Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
अखेर कराड उत्तरचा दुष्काळ आता मिटणार आहे. कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे आणि कराड उत्तर भारतीय जनता पार्टीचे निवडणूक प्रमुख मनोजदादा घोरपडे यांच्या हस्ते आज सकाळी 11 वाजता तारळी धरणातून कोपर्डी लिंक कॅनॉलमध्ये पाणी सोडण्यात आलेलं आहे. याचा फायदा कराड उत्तरमधील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. यामुळे 15,000 हेक्टर सिंचनमध्ये येणार आहे. आजपर्यंत या धरणामध्ये साठा केला तो मृतच होता.
आज अतिशय भाग्याचा दिवस कराड उत्तर विधानसभा मतदारसंघासाठी आहे, कारण कोपर्डे लिंक कॅनॉलचं अर्धवट राहिलेलं काम पूर्ण होऊन आज खऱ्या अर्थानं रितसर या ठिकाणी या लिंक कॅनॉलमधून पाणी सोडलं गेलेलं आहे. जानेवारीच्या 30 तारखेला या ठिकाणी महेशदादा शिंदे कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष झाल्यानंतर जानेवारीच्या 30 तारखेला कराड उत्तरमधील सर्व योजनांच्या संदर्भातील पाठपुरावा करण्यासाठी सिंचन भवनला अधिकाऱ्यांची एक बैठक लावली होती आणि त्या बैठकीमध्ये खऱ्या अर्थानं फक्त 150 मीटरचं काम या लिंक कॅनॉलचं अपूर्ण होतं आणि त्यामुळे या ठिकाणी जवळपास 5.85 TMCमधील 4 TMC पाणी हे या ठिकाणी संपूर्णपणे वापरावेना पडून होतं. परंतु या ठिकाणी महेशदादा शिंदेच्या माध्यमातून तसंच या विभागातील लोकप्रतिनिधी, या जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजजी देसाई साहेब, त्याच पद्धतीनं या सर्व प्रकल्पाचे अधिकारी आणि या विभागातील काही जे काही नेते मंडळी आहेत, सरपंच, या सर्वांना आम्ही हाताशी धरून या ठिकाणी ज्या काही शेतकऱ्यांच्या अडचणी होत्या त्या अडचणी या ठिकाणी या महिनाभरामध्ये सोडवून हे जे काही राहिलेलं अपूर्ण काम या ठिकाणी पूर्ण करून येणाऱ्या काळामध्ये हणबरवाडी धनगरवाडी योजना असेल, मसूरचा पूर्व भाग तसंच पश्चिम भाग आणि त्याच पद्धतीनं सांगलीला जाणारा जे काही पाणी आहे ते या ठिकाणी या तारळी धरणामधून येणाऱ्या काळामध्ये उपलब्ध होणार आहे. आजपर्यंत कराड उत्तरचं प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकप्रतिनिधी पाण्याच्या बाबतीत मागणी करायला शेतकरी गेले असता त्यांना उत्तर देत होते, तुम्ही रस्त्यावर बसा, आंदोलन करा. पण खरा मार्ग हा होता की तारळी लिंक कॅनॉल जो आहे, कोपर्डी लिंक कॅनॉल, हा चालू करून या ठिकाणी आपल्या मतदारसंघातील लोकांना न्याय देण्याच्या उद्देशानं खरं तर एक अतिशय चांगल्या पद्धतीची अचिव्हमेंट या ठिकाणी आज झाली असं मी समजतो.
आज तारळी मोठा पाटबंधारे प्रकल्प, ज्या तारळी धरणाचं काम 1994 साली सुरू झालं होतं, त्या पाया घातला होता आणि टोटल 5.85 TMCचं हे धरण सातारा जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं धरण. 2010 पासून या धरणामध्ये पाणी साठा होतोय.
आज सातारा जिल्ह्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती प्रचंड मोठी आहे. आपण पाहताय की पाण्याची उपलब्धता नाही आहे. धोमवरती, उरमोडीवरती फार मोठा सिंचनाचा ताण येतोय, पिण्याचा ताण येतोय. अशा वेळेला हे 5.85 TMचं धरण आहे, हे सातारा जिल्ह्यासाठी उपयोगी पडलं पाहिजे. याच्यासाठी 30 जानेवारी रोजी आम्ही सिंचन भवन सातारा येथे एक बैठक घेतली होती आणि या बैठकीचं फलित म्हणून आज या ठिकाणी पाणी सुटताना आपल्याला दिसतंय की पाण्याची पाहणी करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलोय. या पाण्याचा लाभ हा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हा प्रकल्पाचा लाभ हा खटाव, माण आहे, कराड तालुका पूर्ण आहे, त्याच्यामध्ये सातारा तालुक्याचा थोडासा भाग आहे, पुन्हा टेंभू उपसा सिंचन योजनेला याचा लाभ आहे, म्हणजे सांगली जिल्ह्याला पण याचा लाभ आहे. त्यामुळे याचा सगळ्याचा जो लोड आहे, साताराच्या जिल्ह्याच्या सिंचनाचा जो लोड धोमवरती, कनेरवरती पडत होता तो 100% कमी होणार आहे आणि त्याच्यामुळे सिंचन सुरळीत चालेल अशी ही परिस्थिती.
दुष्काळानं होरपळत असणाऱ्या मसूर पूर्व भागाला जलसंजीवनी ठरणाऱ्या तारळी धरणातून पाणी सोडण्याचं काम हे पुण्यकर्म आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी हा प्रश्न मार्गी लावून त्यांच्या माध्यमातून हे पाणी प्रश्न मार्गी लावून त्या आणि कृष्णा खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष महेशदादा शिंदे यांच्या प्रयत्नातून हा प्रकल्प पाणी सोडण्याचं काम मनोजदादांच्या अथक परिश्रमानं आम्हाला हा लाभ मिळत आहे बघायचा. याबद्दल मी मनोजदादांचे आमच्या पूर्व भागातर्फे आभार मानतो. आणि आमच्या तालुक्याला, आमच्या भागाला जे तारळीतलं 2 TMC पाणी मिळणार आहे त्या पाण्याचा आम्हाला तर इथून पुढे भरपूर लाभ होणार आहे. तर त्याबद्दल या तिन्ही नेत्यांचा आभार मानून आभार मानतो.
आज तारळी धरणातून मसूर पूर्व भागासाठी माननीय मनोजदादा घोरपडे व कृष्णा खोरे उपाध्यक्ष महेश शिंदे व आपले शंभूराजे देसाई यांच्या प्रयत्नातून मसूर पूर्व भागास जे पाणी येणार आहे व त्यामुळे मसूर पूर्व भागाचं नंदनवन होणार आहे. आणि आजपर्यंत कोणी केलेलं नव्हतं. 5 वर्ष धरण बांधून झालेलं आहे, परंतु आज कोणी केलेलं नव्हतं. मनोज दादा यांनी हे काम पूर्ण केलेलं आहे. त्याबद्दल मसूर पूर्व भागातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि इथून पुढे असंच पाणी राहावे हे मी.
बांधव आनंद वातावरणामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर उन्हाची तीव्रता लक्षात घेता ह्या काळामध्ये दुष्काळ आलेला आहे. ही 2 महिने म्हणजे अत्यंत महत्त्वाचे आहेत. या काळामध्ये शेतकऱ्याला जर पाणी मिळालं, शेतीला पाणी मिळालं, महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाण्याचा आहे. पिण्याचं पाणी प्रत्येक गावामध्ये, कराडा उत्तर असो कराडा दक्षिण असो, अक्षय सातारा अख्खा महाराष्ट्र आपल्या ह्या उन्हानं होरपळत चाललेला आहे. यामध्ये जर शेतकऱ्याला पाणी मिळालं, पिण्याचं पाणी मिळालं, शेतीला पाणी मिळालं, ही आनंदाची बातमी आहे. याचे सर्व श्रेय आमचे मनोजदादा घोरपडे आणि सर्व पदाधिकारी यांना जात आहे. सर्व शेतकऱ्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी त्यांच्या शेतकरी बांधवांच्या वतीनं त्यांचा मनपूर्वक या ठिकाणी मी आभार मानतो. धन्यवाद.
असू दे, येते आता काय
अहो, बोलणार आहे मी, बोलणारच आहे मी.
आज या ठिकाणी तारळी प्रकल्पाचं काम गेली 3 वर्ष काही तांत्रिक अडचणीमुळे बंद होतं, तरी सुद्धा आज या स्थानिक प्रतिनिधी आमदार शंभूराजे देसाई यांच्या सूचनेनुसार जे तोंडोशी ते या गावामध्ये 300 मीटर काम अपूर्ण होतं, ते नामदार साहेबांच्या सूचनेनुसार माननीय कृष्णा खोरे महामंडळाच्या उपाध्यक्ष आमदार महेश शिंदे यांच्या प्रयत्नाने आणि मनोजदादा घोरपडे यांच्या प्रयत्नाने आज ती 300 मीटर काम पूर्ण झालेलं आहे. आणि ते पूर्ण होण्यामुळं आज अखेर हे पाणी कालगाव कोपर्डी मार्गे आरफळ कॅनॉलमध्ये सोडलं गेलेलं आहे आणि आरफळ कॅनॉलमधून त्याचा पूर्ण लाभ मसूर पूर्ण पूर्व भाग आणि धनगरवाडी अनबरवाडी योजना याच्यासाठी होणार आहे. तसेच तो पुढे करवडी व पुढे सांगलीसाठी त्याचा उपभोग घेतला जाईल. आणि याचे सर्व हे जे तांत्रिक अडचणी आहेत त्या माननीय शंभूराजे देसाई आणि महेशदादा शिंदे, मनोजदादा घोरपडे यांच्या प्रयत्नानं आज हे पाणी आपल्याला दुष्काळी परिस्थितीमध्ये उपलब्ध होत आहे. आणि या त्यांच्या कामाचं इतर कुठल्याही पक्षाने श्रेय घेऊ नये असं आम्हाला वाटतं, कारण स्थानिक शेतकरी, या गावचे सरपंच तोंडोशीचे सरपंच प्रमोद माने आणि विजय फौजी, इतर स्थानिक बऱ्याचशा लोकांनी मदत करून हा तांत्रिक प्रश्न शेतकऱ्यांचा इथला बाजूला सारून हे काम 300 मीटर पूर्ण करून आज जनतेला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळं आपण सर्वांनी माननीय शंभूराजे देसाई, महेशदादा शिंदे आणि मनोजदादा घोरपडे यांचं आभार मानतो आणि थांबतो. जय.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.